आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi News.
आनंदखेडे गावात आनंदादेवीची यात्रा उत्साह संपन्न. धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील आनंदादेवीच्या यात्रेला 1 एप्रिलपासून सुरुवात झाली. सलग 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी आनंदखेडे व सुट्रेपाडे या दोन्ही गावांचा सहभाग असतो. यात्रा जवळपास 174 वर्षांची परंपरा असून बोरीस नेरनंतर मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. या 3 दिवसीय यात्रोत्सवात तमाशा मंडळाचा मनोरंजनाचा कार्यक्रम, मांडव, ध्वज मिरवणूक, महाप्रसाद व कुस्तींची दंगल असे विविध कार्यक्रम होत असतात. आनंदा देवीच्या दर्शनासाठी बाहेरगावी असलेले नोकरदार नागरिक येत असतात. सलग 3 दिवस हा यात्रा उत्सव सुरू असतो. दरम्यान गावातून मांडव व ध्वज मिरवणूक काढून पारंपरिक वाद्याच्या तालावर युवकांनी आनंद घेतला. तसेच देवीची महापूजा करण्यात आली. यावेळी सरपंच मनीषा माळी, माजी सरपंच तुळशीदास अहिरे, उपसरपंच भरत नवसारे, पोलीस पाटील डोंगर नवसारे, माजी सरपंच देवेंद्र भामरे, आनंदादेवी पंच मंडळाचे सचिव प्रसाद जोशी, निलेश नवसारे, सुनील आव्हाड, खंडू गवते, अशोक भामरे, रोहिदास कदम, अशोक साळवे, पिनू पाटील, भरत नवसारे, नागराज पाटील, सतीश अमृतसागर, राकेश कोळी आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आमची यात्रा आहे. आता हे जवळजवळ 175 वर्ष आहे. दिनांक 1, 2, 3 या 3 दिवशी ही यात्रा भरत आहे. या 3 दिवसामध्ये यात्रेचे भरगच्च कार्यक्रम असतात. 1 तारखेला बैठकी गंमत, तमाशा मंडळ, नंतर आज दिनांक 2 ध्वज मिरवणूक, त्याच्यानंतर तगतराव मिरवणूक आणि रात्रीचा महाप्रसादाचा कार्यक्रम. म्हणजे आमच्या गावाची एक खासियत आहे. पूर्ण पंचक्रोशीमध्ये महाप्रसाद याचं खूप कौतुक केलं जातं, कारण तो कार्यक्रमच तसा आयोजित केला जातो. जवळजवळ 7 ते 8 हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याच्यानंतर 3 तारखेला कुस्त्यांची दंगल अशी ही कार्यक्रमाची रूपरेषा यात्रेनिमित्त आहे. मोठा उत्साह या यात्रेला असतो. गावातील सगळे मंडळी यांचा आराध्य दैवत म्हणजे आमचं ग्रामदैवत आनंदादेवी. त्यामुळे गावातील जेही मंडळी बाहेर गावी नोकरीला आहे ती सगळी मंडळी आवर्जून या ठिकाणी यात्रेला हजर असते आणि त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असतात. पुण्या गोविंदाने हा यात्रा उत्सव दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील साजरा केला जातो आहे. आपण पाहतच आहात, ध्वज मिरवणूकमध्ये जवळजवळ 7 ते 8 हजार भाविक या ठिकाणी ध्वज मिरवणुकीला होतो. त्याच पद्धतीने तगतरावला देखील मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी हजर असतात. अशा प्रकारची आमची यात्रा आनंदाची मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरी केली जाते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.